महादेवाची झ- आहे मंदिर, महादेवाची मंदिर आहे आणि तीस वर्ष चाळीस वर्ष झालं तिथं आहे मी.
हं. हं.
घटना काय घडली सांग.
आणि घटना म्हणजे पहिलं ह्यांना घडलं.
काय झालं होतं?
काय नाही, मी शेताकून येत होती घरला, गाडीवर बस म्हणला, बसली नाही. का बरं बसत नाहीत म्हणून शिवीगाळ केला. दोन तीन जागी अडवला अंधार बघ बघू. पुन्हा मी मठात गेली, तर मठ जवळ आल्यावर गावातलंच होतं.
कोण लोक होते ते? काय नाव काय त्यांचं?
भरत चव्हाण, भरत शंकर चव्हाण एकच होता.
आणि एकच होता. मग तुम्ही काय काय झालं होतं त्या दिवशी?
काहीच नाही, मी शेताहून येत होते, त्यांना गाडी अडवला पुढे, बसा गाडीवर म्हणून, शिक्षक आहे सध्या, गाडीवर बस म्हणलं, मी बसले नाही त्याच्या गाडीवर. का बरं बसत नाहीत म्हणून शिवीगाळ केला. तरी मी त्याला काहीच म्हणाय नाही, पुढे आले, अजून पुढे अडवला, दोन तीन जागी अडवला. मग पुन्हा मी मठापाशी आल्यावर मठात गेले.
हं.
मग मला म्हणले सर तिला बाहेर काढ नाहीतर तुला खलास घेतो, तुला मारून टाकतो, तुझे बच्चे ना कच्चे कोण आहे तुझ्या मागे, कोण विचारणार तुला, मी सुपारी खलास करणार, लक्षात ठेवू ह्या गोष्टीची.
हं. हं. हं.
उद्या तुला उद्या इथून उठितो की बाईला बाहेर काढ, मी काढत नाही, काढत नाही म्हणजे कसं राहतेस म्हणून धरला नलडा, मग मार देऊ लागला, लाता घातला, च- मारला, हात पिळला, दवाखान्यात गेलो, अं, सुजला हात, तोंड सगळं सुजलं, दवाखान्यात होतो असं झालं.